तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. महानगरपालिकेचा निकाल लागला, पण त्यानंतर पुढच्या चोवीस तासामध्ये अचानक मुंबईमध्ये बऱ्याच इंटरेस्टिंग घडामोडी घडतायत आणि जे आकडे आलेले आहेत त्याच्यातून सुरुवातीला महायुतीचा सगळा पट जो आहे नगरसेवकांचा, त्याच्यामध्ये सहजपणे आपला महापौर बनेल असं वाटत असतानाच अचानकपणे गेल्या चोवीस तासामध्ये घडामोडी खूप इंटरेस्टिंग घडतायत. आता सुरुवातीलाच एक लक्षात घ्या, म्हणजे चार आकड्यांची आपण चर्चा करू. एकशे पाच, चाळीस, एकोणनव्वद आणि एकोणतीस हे आकडे मी तुम्हाला का सांगतोय? एकशे पाच मोठं की चाळीस मोठा आकडा, साहजिक आहे गणितामध्ये एकशे पाच मोठं असतं, पण तरीसुद्धा दोन हजार बावीसमध्ये चाळीस आमदार असलेल्या पक्षाला एकशे पाच आमदार असलेल्या पक्षानं मुख्यमंत्रीपद दिलेलं होतं. मग आता एकोणनव्वद नगरसेवक असलेला पक्ष एकोणतीस नगरसेवक असलेल्या पक्षाला महापौरपद देणार का? जो न्याय त्याच वेळी लावला गेलेला होता दोन हजार बावीसमध्ये, तोच न्याय आता का नाही, अशी सुद्धा एक चर्चा जी आहे ती रंगलेली आहे. एकनाथ शिंदे यांचे सगळे नगरसेवक सध्या मुंबईतल्या ताज लँड्स या बांद्र्यातल्या हॉटेलमध्ये आहेत. एकोणतीस नगरसेवक आहेत आणि ते सगळे नगरसेवक हे ज्या क्षणी निकाल लागला त्या क्षणापासून असे एकत्रित ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये आहेत, त्यांना पक्ष फुटण्याची, आपले नगरसेवक फुटण्याची भीती कुणापासून आहे नेमकं हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. कारण हे पक्ष फोडणं, नगरसेवक फोडणं याच्यासाठी बरेचसे रिसोर्सेस लागतात, बरीचशी ताकद लागते. ती ताकद आत्ताच्या क्षणी नेमकी कुणाकडे आहे? ती भाजपकडे जास्त आहे, ती ठाकरेंच्याकडे उरलेली आहे का? मग तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक अचानकपणे इतक्या मोठ्या संख्येने त्यांनी जे एकत्रित ठेवलेले आहेत ते कुठल्या भीतीमुळं, कुठल्या धास्तीमुळं, हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मुंबई महानगरपालिकेचे जे आकडे आलेले आहेत, एकशे चौदा हा बहुमताचा आकडा आहे आणि शिंदे आणि भाजप यांचा आकडा जो आहे तो एकशे अठरापर्यंत, म्हणजे बहुमतापासून अगदी तीन चार जागा फक्त जास्त आहेत. अशा वेळी हे सगळं रिसॉर्ट पॉलिटिक्स जे आहे ते महाराष्ट्रामध्ये, मुंबईत परत सुरू झालेलं आहे.
महापौर नेमका कुणाचा होणार याच्याबद्दलची दोन तीन विधानं गेल्या चोवीस तासामध्ये जी झालेली आहेत ती सुद्धा फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे सहजपणे असं म्हणतात की देवाच्या मनामध्ये असेल, देवाच्या मनात इच्छा असेल तर आमचा महापौर होईल. आता देवा म्हणजे देवाभाऊ, ज्यांना गेल्या काही महिन्यांपासून देवाभाऊ म्हणून प्रोजेक्ट केलं जातं, ते देवाभाऊ की अजून दुसरे कुठले? जाणीवपूर्वक उद्धव ठाकरेंनी हा शब्द वापरलेला आहे. परमेश्वराची इच्छा असं ते म्हणू शकले असते, पण तरीसुद्धा देवाची इच्छा असेल तर आमचा महापौर असं म्हणून त्यांनी एक पिल्लू सोडून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं सुद्धा शिंदे सेनेमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये घबराट जी आहे ती निर्माण झालेली आहे. दुसरीकडे मला अजून एक विधान इंटरेस्टिंग वाटतं, ते आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. देवेंद्र फडणवीस काल जेव्हा मुंबईतल्या त्यांच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करत होते, विजयोत्सव चालू होता, त्याच्यानंतर महापौर पदाबद्दल ते नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. आणि त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले, तर ते असं म्हणाले, आता निवडणूक संपली आहे, आमचे कोणीही शत्रू नाहीयेत, ते वैचारिक विरोधक आहेत, भाजपच्या मुंबई विकासाच्या कार्यक्रमाला पाठिंबा देणाऱ्यांना बरोबर घेऊन पुढे जाऊ असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत. आणि महापौर महायुतीचाच होईल असं जरी ते म्हणाले तरी त्याच्यामध्ये अचानकपणे हा शब्द का यावा की किती काळ महापौर करायचा हे आम्ही बसून ठरवू, एकत्रितपणे निर्णय घेऊ. कारण मुंबईचा महापौर हा पाच वर्षांसाठी असतो आणि तो महापौर कुणाचा होतो एवढं सांगून ते थांबू शकले असते, पण याच्यामध्ये किती काळ करायचा हे जेव्हा देवेंद्र फडणवीस सांगतात तेव्हा एक प्रकारे विभाजनाची कुठंतरी शक्यता आहे का? समोरच्या पक्षाला, तो पक्ष कुठला आहे आपल्याला माहिती नाहीये, काय कॉम्बिनेशन होऊ शकतं याच्याबद्दलची एक उत्सुकता निर्माण झालेली आहे. आणि ही जी सगळी विधानं आहेत, एकीकडे उद्धव ठाकरेंचं वक्तव्य, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य, तिसरीकडे शिंदे यांचे सगळे नगरसेवक आत्ता बांद्रा ताजलँड्स हॉटेलमध्ये आहेत. आणि उघडपणे जरी त्यांनी असं म्हटलेलं नसलं की आम्हाला महापौरपद हवं, बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होतंय आणि त्याचा मुद्दा करून या वर्षामध्ये शिवसेनेचा महापौर असणं, मराठी महापौर असणं हे आवश्यक आहे, असं एक लॉजिक जे आहे ते मांडतायत. अर्थात हे सगळं दबावाचं राजकारण आहे. शिंदे एक प्रकारे भाजपला ब्लॅकमेल करतायत का, संधी साधतायत का या सगळ्या सिच्युएशनची, हा याच्यातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता शिंदे ज्यावेळी हे करतायत त्यावेळी एक गोष्ट लक्षात घ्या, ते कुठल्या जोरावरती करतायत. आज जेव्हा संजय राऊत बोलत होते, माध्यमांशी प्रतिक्रिया देत होते या सगळ्या प्रकरणावरती, तेव्हा ते वारंवार उल्लेख हा करत होते एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ते अमित शहांची शिवसेना असं म्हणत होते. म्हणजे ते असं पण म्हणाले, अमित शहांच्या शिवसेनेचा महापौर व्हावा ही देवेंद्र फडणवीस यांची इच्छा नाही. म्हणजे एक प्रकारे आता तुम्ही नक्की बघा की गेल्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदेच्या ज्या दिल्ली वाऱ्या झालेल्या आहेत तशीच दिल्ली वारी पुढच्या चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये अजून एक होऊ शकते. ता लवकरच शिंदे दिल्लीमध्ये जातील आणि अमित शहांना भेटतील. कारण तुम्हाला माहिती आहे या सगळ्या सत्तांतरामध्ये म्हणजे ज्यावेळी मुख्यमंत्रीपद सोडायची वेळ आलेली होती तेव्हा सुद्धा एकनाथ शिंदेंनी बराच वेळ लावलेला होता. आपण नाराज नाही हे सांगून सुद्धा ही सगळी सिच्युएशन स्वीकारायला त्यांच्या बऱ्याच दिल्ली वाऱ्या झाल्या, ते त्यांच्या दरे गावामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा जाऊन आले आणि त्याच्यानंतर ते सरकारमध्ये सहभागी झालेले होते. आत्ता सुद्धा ज्यावेळी हे सगळं मुंबईचं समीकरण समोर दिसतंय त्याच्यामध्ये एक स्पष्ट आहे, भाजपचा आकडा एकोणनव्वद आहे, तो बहुमतापासून जवळपास पंचवीस मतांनी दूर आहे. अकरा आणि चौदा पंचवीस मतं जी आहेत ती भाजपला बहुमतासाठी हवी आहेत आणि हाच आकडा नेमका आत्ता शिंदेंच्याकडं आहे. आता नगरसेवक जे त्यांनी ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये दोन शक्यता आहेत. एकतर उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून काही नगरसेवकांना संपर्क झाला मराठीच्या मुद्द्यावरती, शेवटी तुम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहात आणि म्हणून भाजपचा महापौर मुंबईत बसवण्याचं पाप तुम्ही करणार आहात का, तुम्हाला या सगळ्या नॅरेटिव्हची चिंता जी आहे ती नंतर परिणाम त्याचे भोगावे लागतील, अशा पद्धतीचं एक इमोशनल ब्लॅकमेलिंग जे आहे ते त्यांच्याकडनं पण सुरू आहे. नगरसेवकांना संपर्क केले जात आहेत आणि या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंच्याकडं आपले नगरसेवक जाऊ नयेत म्हणून पण शिंदेंनी ही तजवीज केलेली आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता त्याच्यासाठी मुंबई महानगरपालिकेचा जो ॲक्ट आहे, म्युनिसिपल ॲक्ट, त्याच्यामधल्या पण काही तरतुदी लक्षात घेतल्या पाहिजेत. जेव्हा नगरसेवक निवडून आलेले आहेत त्याच्यानंतर जी प्रक्रिया असते, आयुक्तांच्याकडे जाऊन त्यांचं रजिस्ट्रेशन होतं, महापालिकेमध्ये त्यांची नगरसेवक म्हणून जी नोंदणी होते त्या नोंदणीपर्यंत ते स्वतःच्या मर्जीचे मालक असतात. म्हणजे त्यांच्यापैकी काही लोकांनी जर जाऊन आत्ता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आपला पाठिंबा आहे, आपला एक वेगळा गट म्हणून जर त्यांनी स्थापन केला तर त्यांना पक्षांतर बंदी कायदा लागू होत नाही आणि ही या सगळ्या घडामोडींच्या मधली कळीची गोष्ट आहे.
निकाल लागल्यानंतर इतक्या तातडीनं आपले नगरसेवक हॉटेलमध्ये हलवण्याचं कारण मुळात हे आहे की कदाचित शिंदेंना ही कुणकुण लागलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या गटाकडनं त्यांचे काही नेते आपल्या नगरसेवकांना संपर्क करतायत आणि मराठीच्या मुद्द्यावरती हा बदल होऊ शकतो. कारण बघा, भाजपचा महापौर पहिल्यांदा मुंबईत बसणार आहे आणि तो जर शिंदेंच्या पाठिंब्यामुळे बसतोय हे नॅरेटिव्ह गेलं तर ज्या मराठी मतदारांनी या नगरसेवकांना मतदान केलेलं आहे त्यांच्या मनामधली जी खदखद आहे ती नक्कीच या सगळ्या नगरसेवकांना परवडणारी नाहीये. आत्ता कदाचित हे नगरसेवक राहतीलही, निकाल लागलेला आहे, पण पुढच्या सगळ्या राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा ही नाराजी, ही खदखद जी आहे ती कायमची, म्हणजे बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षामधला पुन्हा हा निर्णय आहे आणि याची कायम नोंद होईल की ज्यावेळी मुंबईमध्ये ठाकरेंचं संस्थान खालसा झालं आणि भाजपचा महापौर बनला त्यावेळी तो शिंदेंच्या मदतीनं बनला, शिंदेंच्या गद्दारीमुळं बनला, हे कायम लिहिलं जाईल. आणि म्हणूनच आत्ता या सगळ्याबद्दलची एक भीती जी आहे ती शिंदेंच्या मनामध्ये सुद्धा आहे, कारण आपले नगरसेवक या दबावाला सुद्धा बळी पडू शकतात आणि या नॅरेटिव्हवरती इकडून तिकडे जातील का याची चिंता कुठंतरी त्यांना सतावती आहे आणि म्हणून हे सगळं रिसॉर्ट पॉलिटिक्स जे आहे ते सुरू झालेलं आहे. आता ज्या लोकांनी मुळात इथून सुरत आणि नंतर गुवाहाटीला जाऊन सरकार बनवलं पक्ष फोडून, त्यांना आपलेच पक् नगरसेवक फुटतील याची भीती वाटणं आणि त्या भीतीनं त्यांनी असं रिसॉर्ट पॉलिटिक्स करणं हा एक प्रकारे काळाचा एक वेगळा न्याय आहे असं सुद्धा म्हणता येईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की भाजपवरती सुद्धा हे प्रेशर आहे की शिवसेनेला ते इतक्या सहजपणे, म्हणजे शिंदेंना इतक्या सहजपणे बाजूला करू शकत नाहीत. कारण म्हणजे एकोणनव्वदचा जरी आकडा असला तरी आपलाच महापौर बसेल पाच वर्ष, ही एक भाजप जी आहे ती एक प्रकारे शिंदेंना डावलण्याची रिस्क जी आहे ती घेऊ शकत नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळी दोन हजार बावीसमध्ये शिंदेंचं बंड झालं त्यावेळी त्यांच्याकडे चाळीस आमदार होते, भाजपकडे एकशे पाचचा आकडा होता, पण तरीसुद्धा मुख्यमंत्रीपद त्यांना दिलं. हे का दिलेलं होतं याचं कारण होतं, कारण सतत त्यांना हे ठसवायचं होतं लोकांच्या मनामध्ये, मराठी लोकांच्या मनामध्ये की शिवसेना जी आहे खरी ती एकनाथ शिंदेंची आहे आणि त्यांचा आम्ही योग्य सन्मान केलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे जे सैनिक आहेत त्यांना भाजपनं मुख्यमंत्री पदावरती बसवलेलं आहे. आणि हेच नॅरेटिव्ह आत्तासुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या या सगळ्या लढाईमध्ये कुठंतरी त्याचा विचार जो आहे तो भाजपला करावा लागेल. म्हणजे बघा, भाजपनं जर अडीच वर्षांसाठी हे महापौरपद शिंदेंना दिलं तर मुंबईमध्ये इतक्या मराठी अमराठी अशा पोलरायझेशन झालेल्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी भाजपला अमराठी पक्ष म्हणून सातत्यानं बघितलं जातंय, मराठी माणसांच्या विरोधातला पक्ष म्हणून बघितलं जातंय, त्यावेळी जर त्यांनी हे अशा पद्धतीचं काम केलं तर कदाचित हा जो प्रचारातला मुद्दा आहे ठाकरेंच्या तो कायमचा हिरावला जाईल आणि मराठी मतदारांचा सुद्धा आम्ही सन्मान केलेला आहे, मराठी अस्मितेचा सन्मान केलेला आहे, हे नॅरेटिव्ह भाजपला कुठंतरी मांडता येईल. आणि जो न्याय त्यावेळी होता दोन हजार बावीसमध्ये कमी आमदार असून सुद्धा मुख्यमंत्रीपद, तोच न्याय कमी नगरसेवक असून सुद्धा महापौरपद देण्याचा. कारण काय बघा, एक लक्षात घ्या, जर खरोखर भाजपला ठाकरेंच्या विरोधात, ठाकरेंना संपवायचं असेल, ठाकरेंच्या विरोधातलं राजकारण करायचं असेल तर मुंबईमध्ये भाजपचा महापौर होण्यापेक्षा शिंदेंचा महापौर ही गोष्ट ठाकरेंना जास्त जखम देणारी आहे, त्यांच्यासाठी जास्त अवघड आहे ते फेस करणं. आणि म्हणून कदाचित एक चाल म्हणून महापौरपद जे आहे ते अडीच वर्षांसाठी का होईना शिंदेंना देण्याची खेळीसुद्धा स्थानिक नेत्यांची भलेही इच्छा नसेल, भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना भलेही ते वाटणार नाही, पण दिल्लीमधले नेते जे आहेत ते करू शकतात. आणि हीच भीती जी आहे ती या संपूर्ण खेळाच्या पाठीमागं आपल्याला आत्ता दिसतीये. त्यामुळं पुढच्या तीन चार दिवसामध्ये म्हणजे आत्ता या क्षणाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसमध्ये गेलेले आहेत. दावोसमध्ये सगळ्या गुंतवणुकीची ती चर्चा करत असताना इकडं महापौर पदाचं राजकारण जे आहे ते सुद्धा पूर्णपणे नाट्यमय वळणावरती पोहोचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या दोन तीन गोष्टी आहेत. त्यामुळं या सगळ्याचा विचार करावा लागणार आहे भाजपला. एकोणनव्वद आकडा अजूनही बहुमतासाठी इतक्या जागा कमी असताना पाच वर्षांसाठी आपलाच महापौर या मस्तीमध्ये भाजप राहू शकत नाही. त्यांना इतर गोष्टींचा विचार करावा लागेल. सोबतच शिंदेंचं प्रेशर पॉलिटिक्स कदाचित याही गोष्टींसाठी आहे की मुंबईच्या बदल्यामध्ये आपण इतरत्र कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे, आणि ठाण्यामध्ये तर फार विषय नाहीये, पण पलीकडे व मीरा भाईंदर असेल, उल्हासनगर असेल, इथल्या सगळ्या तडजोडी ज्या आहेत त्या करू शकतो. आणि म्हणून मुंबईच्या या आकड्यामुळं भाजप आणि शिंदेमध्ये सुद्धा ही चुरस जी आहे ती निर्माण झालेली आहे. आता खरं तर हा पण मुद्दा आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत, पण त्याच्यानंतर अजून महापौर पदाचं आरक्षण जे आहे ते कुणाचं असणार आहे हे स्पष्ट झालेलं नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तब्बल दहा वर्षांनी होत आहेत काही काही ठिकाणी, पण तरीसुद्धा निकाल लागल्यानंतर सुद्धा महापौर पदाचं आरक्षण त्याची जी लॉटरी आहे ती निघालेली नाहीये. आणि म्हणून आता पुढचे काही दिवस या प्रक्रियेमध्ये जातील. महापौर पद नेमकं कोणासाठी असणार आहे हे लॉटरी झाल्यानंतर कळेल. त्या कॅटेगरीतले नगरसेवक आपल्याकडे आहेत की नाहीत याची सुद्धा चाचपणी सगळ्या पक्षांना करावी लागेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या अंतर्गत होऊ शकतात. या दृष्टीनं पुढचे काही दिवस जे आहेत ते महाराष्ट्राच्या मुंबईच्या राजकारणामध्ये फार महत्त्वाचे आहेत. ज्यावेळी ठाकरे पासष्ट नगरसेवक आणि मनसेचे सहा नगरसेवक, पासष्ट आणि सहा एकाहत्तरचा आकडा होतो. त्यांच्या दृष्टीनं सुद्धा म्हणजे काँग्रेस, एकतर काँग्रेसचे जे नगरसेवक आलेले आहेत निवडून ते सुद्धा ठाकरेंच्या बाजूने आहेत आणि हा विरोधकांचा जो आकडा आहे म्हणजे शिंदे आणि भाजप वगळता मुंबई महानगरपालिकेतले जे सगळे विरोधक होतात त्यांचा आकडा सुद्धा बहुमतापेक्षा थोडाच कमी आहे. आणि म्हणून अशा वेळी नगरसेवक स्वतःचे सांभाळण्याची वेळ आणि ते देखील दडपणामध्ये सांभाळण्याची वेळ, भीतीने सांभाळण्याची वेळ एकनाथ शिंदेंच्यावरती आलेली आहे. मुंबईचं महापौर पद हे, आणि तुम्हाला मी सांगतो की फार निर्णायक गोष्ट आहे ही गोष्ट केवळ मुंबईच्या नव्हे महाराष्ट्राच्या राजकारणावरती परिणाम करणारी आहे. कारण जर शिवसेना फुटल्यानंतर ती शिवसेना खरी आहे किंवा त्यांचा आम्ही सन्मान करतो हे दाखवण्यासाठी मुख्यमंत्रीपद भाजप जास्त जागा असून त्यांना देतं, तर हाच न्याय मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमका का नाही याच्याबद्दलचा विचार जो आहे तो भाजपला करावा लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे की एकनाथ शिंदेंना मुंबईमध्ये पूर्णपणे डावलून भाजपला राजकारण करणं म्हणजे त्यांना एक प्रकारे आपला पक्ष मराठी विरोधी आहे, अमराठी हित कर जपणार आहे, हे जे नॅरेटिव्ह आहे ते परवडणारं नाहीये आणि त्याही दृष्टीने याची काळजी घ्यावी लागणार आहे. म्हणजे ही महानगरपालिका जर राज्यातली दुसरी कुठलीही महानगरपालिका असती तर कदाचित हा मुद्दा जो आहे आकड्यांचा, एकोणतीस नगरसेवक असून सुद्धा भाजपसमोर इतका माज दाखवू शकले नसते शिंदे, पण ही मुंबई आहे, इथं मुद्दा मराठी अस्मितेचा आहे, ठाकरेंचा सगळा प्रचार मराठी अस्मितेवरती झालेला आहे आणि त्या प्रचाराला काउंटर करण्यासाठी आम्हाला योग्य तो सन्मान द्या ही मागणी एकनाथ शिंदे करू शकतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आता ज्या बातम्या सगळ्या माध्यमांच्या मध्ये येत आहेत त्याच्यात कुठेही जाहीरपणे त्यांनी ही मागणी केलेली नाही आणि करणार देखील नाहीत.
ते जाहीरपणे काय सांगतायत की आमच्या नगरसेवकांचं प्रशिक्षण आम्हाला करायचं आहे, आमचे काही नगरसेवक नवीन निवडून आलेले आहेत, त्यांना महापालिकेच्या कामकाजाची माहिती नाहीये वगैरे वगैरे. पण ह्या सगळ्या सांगण्याच्या गोष्टी आहेत. प्रत्यक्षात याच्यामध्ये तुम्हाला ही भीती आहे की तुमचे नगरसेवक जर दुसऱ्यांच्या संपर्कामध्ये आले आणि काही नगरसेवकांना जर समजा ठाकरेंच्याकडनं संपर्क झाला तर आपले नगरसेवक आपल्या बाजूने राहणार नाहीत, या भीतीमुळं कदाचित हे सगळं झालेलं आहे. आता मुंबईमधली ही निवडणूक जी आहे ती ज्यावेळी पूर्णपणे मराठी विरुद्ध अमराठी या वादाच्या भोवती केंद्रित होती त्यावेळी महापौरपद निवडणं, आणि पुन्हा हे पण लक्षात घेतलं पाहिजे आपण की मुंबईचा महापौर हा फार अधिकार असलेला महापौर नसतो. म्हणजे भाजप याही गोष्टीचा विचार करेल की जर नॅरेटिव्हसाठी आणि प्रतिकात्मक राजकारणासाठी केवळ महापौर अडीच वर्षांचा करायचा आहे, द्यायचा आहे, तर तो देऊन प्रत्यक्ष अधिकार आपल्या हातामध्ये ठेवायचे. स्टँडिंग कमिटी आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या हातामध्ये ठेवायच्या, इतर महत्त्वाच्या समित्या असतात ते सगळे अधिकार आपल्यासोबत ठेवायचे आणि केवळ शोभेसाठी महापौर शिवसेनेचा किंवा मराठी हे सुद्धा नॅरेटिव्ह भाजप या संपूर्ण खेळामध्ये करू शकतं. आणि त्या दृष्टीनं पुढचे काही तास, पुढचे काही दिवस जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. संजय राऊतांनी आज हे देखील चॅलेंज केलं आणि ते बघा निकालानंतर वारंवार एकनाथ शिंदे हे जयचंद आहेत हा उल्लेख करतायत. म्हणजे एक प्रकारे गद्दारी जी आहे त्यांच्या गद्दारीमुळं बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये हे घडतंय, भाजपचा महापौर बसतोय आणि तो तुमच्या मदतीमुळे बसतोय. म्हणजे एक वेळ जर समजा भाजपचा आकडा स्वतःचा शंभरच्या पुढे असता, एकशे पाच एकशे सात असता आणि मग त्यांचा महापौर झाला असता तर तो किमान त्यांच्या ताकदीवरती झालेला आहे असं म्हणता आलं असतं. पण इथं सिच्युएशन अशी निर्माण झालेली आहे, आकडे असे आलेले आहेत की भाजपला सुद्धा फार मोठ्या मदतीची गरज आहे आणि ती मदत जर यावेळी शिंदेंनी केली तर पुन्हा एकदा त्यांचा गद्दारीचा डाग जो आहे तो अजून मजबूत होतो आणि केवळ शिंदेंच्या मदतीमुळं मुंबईमध्ये शिवसेना ठाकरेंचा सगळं संस्थान खालसा होऊन भाजपचा महापौर बनतो आहे हे नॅरेटिव्ह त्यांना जन्मभर पुसता येणार नाहीये. याच्याबद्दलचा प्रचार जो आहे तो कायम मराठी माणसाच्या मध्ये, मराठी मनामध्ये या सगळ्याची प्रतिमा जी आहे ती कायम म्हणजे इतिहास या सगळ्याची नोंद घेणार आहे, याची कल्पना शिंदेंना आहे. म्हणूनच कदाचित हे सगळं आत्ताचं पॉलिटिक्स जे आहे ते दबावतंत्राचं, ब्लॅकमेलिंगचं पॉलिटिक्स जे आहे ते शिंदे करतात. आता एक गोष्ट ही पण लक्षात घ्या की शिंदेंचं एवढं डेअरिंग नाही आहे की या एका गोष्टीवरती, मुंबई महापौर पदाच्या एका गोष्टीवरती ते राज्य सर सरकारमधली सत्ता सोडतील आणि बाहेर पडतील. कारण पुन्हा मुंबई म्हणजे महाशक्तीच्या हातामध्ये, भाजपच्या हातामध्ये सगळ्या यंत्रणा आहेत. त्या यंत्रणांच्या विरोधात उभं राहून हे करण्याची ताकद शिंदेंच्याकडे नाही आहे. पण शिंदेंचं दिल्ली कनेक्शन चांगलं आहे, शिंदेंचं अमित शहांच्या सोबत कनेक्शन चांगलं आहे आणि त्या कनेक्शनमध्ये सुद्धा एक किनार अशी आहे की अनेकदा म्हणजे आत्तासुद्धा भाजपला ही जी युती करावी लागलेली आहे, मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, ही पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार होते आहे, हे स्वतः रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेलं होतं. भाजपच्या स्थानिक नेत्यांची ती किती किती इच्छा होती हा दुसरा भाग आहे. त्यामुळं या सगळ्यामध्ये शिंदे ज्यावेळी दिल्लीत पोहोचतील, अमित शहांच्याकडून काहीतरी संदेश येईल, त्याच्यानंतर इथं काय नेमकं घडतंय हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं या सगळ्या खेळामध्ये पुढच्या काही तासामध्ये शिंदेंची एखादी दिल्लीवारी होणं आणि त्याच्यानंतर काय सिग्नल येत आहेत हे बघावं लागेल. आणि मी जसं तुम्हाला एक तांत्रिक मुद्दा सांगितला की जोपर्यंत आयुक्तांच्याकडं नगरसेवकांचं रजिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत त्यांचं स्वातंत्र्य जे आहे ते फार अब म्हणजे मोठं आहे. ते एखादा गट म्हणून आपली नोंदणी करून एखाद्या मुद्द्यावरती पाठिंबा देऊ शकतात. आणि हे सगळे नगरसेवक जे आहेत यातले बहुतांश हे पूर्वीचे बाळासाहेबांचे नगरसेवक आहेत, हे इथून तिकडं पळवलेले नगरसेवक आहेत. त्यांना माहिती आहे की आपला बेस जो आहे, आपला कोर वोटर जो आहे तो मराठी आहे आणि या मराठी अस्मितेला नख लावून आपल्याला राजकारण करता येणार नाही. या पार्श्वभूमीवरती त्यांना हा सगळा निर्णय जो आहे तो घ्यायचा आहे. आता याही गोष्टीवरती लक्ष ठेवलं पाहिजे की भाजप आणि फडणवीस यांच्यातले संबंध जे आहेत, सॉरी भाजप आणि ठाकरे यांच्यातले जे संबंध आहेत, फडणवीस आणि ठाकरे यांच्यातले संबंध ते सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा मुंबई महानगरपालिकेचा निकाल हीच एक गोष्ट कारणीभूत ठरते का? कारण शिंदेंना जर चेकमध्ये ठेवायचं असेल तर मुंबईमध्ये थोडंसं जुळवून घेणं हे सुद्धा काम भाजप करू शकते. आणि त्या दृष्टीनं पुन्हा मी जसं म्हटलं तसं की महापौरपद हे शोभेचं काम आहे आणि ते एकदा देणं, मराठी व्यक्तीला देणं, शिवसेनेच्या व्यक्तीला देणं, ठाकरेंना देणं, या सगळ्यामध्ये सुद्धा काही वेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडू शकतात. त्यामुळं पुढचे काही तास फार महत्त्वाचे आहेत. आकडेच असे आलेले आहेत की या आकड्यांनी पुन्हा दोन हजार एकोणीसच्या त्या महाविकास आघाडीच्या राजकारणाची आठवण करून दिलेली आहे. त्यामुळं सर्वात जास्त जागा जिंकून सुद्धा भाजप अजूनही सत्तेपासून इथं मुंबई महानगरपालिकेत दूर आहे आणि एकोणतीस मा नगरसेवक असलेल्या शिंदेंना धास्ती भरपूर आहे. आपले नगरसेवक त्यांनी रिसॉर्टमध्ये ठेवलेले आहेत. संजय राऊत तर म्हणाले पण होते की आम्ही आम ताज हॉटेलमध्ये आम्ही नाश्त्याला जाणार आहोत वगैरे वगैरे. मग याच्यातनं नॅरेटिव्ह काय जातंय की शिंदेंना भीती आहे, भीती ठाकरेंना नाही आहे. त्यामुळं सुद्धा हे पुढचं सगळं राजकारण पुढच्या काही तासांमध्ये काय नेमकं होतंय आणि जोपर्यंत हे रजिस्ट्रेशन होत नाही सगळ्या नगरसेवकांचं तोपर्यंत शिंदेंना हे टेन्शन असणार आहे. त्यांच्या डोक्यावरती ही कायमची टांगती तलवार जी आहे ती राहणार आहे. आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री दावोसवरनं येतील त्याच्यानंतर नेमक्या काय घडामोडी घडतायत याच्यावरती बरंच काही अवलंबून असणार आहे. पण एक नक्की आहे की एकोणनव्वद जागा आलेल्या आहेत म्हणून पाच वर्ष आपलाच महापौर होईल हे आत्ता भाजप ठामपणे सांगत नाहीये. कदाचित त्यांच्याही डोक्यामध्ये वेगवेगळे समीकरणं जे आहेत ते आत्ता चालू आहेत आणि म्हणून एक ट्विस्ट जो आहे महापौर पदाच्या या खेळीमध्ये तो अजून बाकी आहे आणि तो लवकरच घडताना दिसेल अशी सगळी हालचाल जी आहे ती आत्ता मुंबईच्या राजकारणामध्ये होताना दिसते. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स आवर्जून कळवा. तुर्तास आपण या लाईव्हमध्ये इथं थांबूयात. धन्यवाद.